जालना विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे अर्जूनराव खोतकर विजयी. जालन्याला खऱ्या अर्थाने भयमुक्त आता आम्ही करू, अर्जूनराव खोतकर यांची विजयानंतरची पहिली प्रतिक्रिया. महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार जल्लोष साजरा. जालना विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार शिवसेना शिंदे गटाचे अर्जूनराव खोतकर यांनी 33,000पेक्षा जास्त आघाडी घेऊन विजय मिळवला आहे. काँग्रेसचे कैलास गोरंट्याल यांचा पराभव झाला असून महायुतीच्या दणदणीत विजयाने महायुती तसेच शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी जल्लोष साजरा केला आहे. मागील कित्येक वर्षापासून आलटून पालटून आमदार देण्याची जालना मतदारसंघाची परंपरा जनतेने यावेळेसही निभावली असून विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल यांचा पराभव करून अर्जुन खोतकर यांच्या गळ्यात विजयाची माळ जनतेने टाकली आहे. यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना खोतकर म्हणाले की जालन्याला खऱ्या अर्थाने भयमुक्त आता आम्ही करू. खोतकर यांच्या विजयाने शिवसेना तसेच महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष करून फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आनंद साजरा केला आहे.
समाजातील सर्व घटकाला, शेतकरी, व्यापारी, कष्टकरी या सर्व घटकाला माझ्या या कार्यातून निश्चितपणे त्यांना साथ मिळेल. सरकार आणि CM साहेब यांच्या मदतीने निश्चितपणे सर्वोत्तम कामगिरी करण्याची संधी मला ही मिळते, तर सर्व घटकासाठी मी काम करील. मला असं वाटतं की भयमुक्त जालना आता खऱ्या अर्थाने होईल. ज्या लोकांनी माझ्यावर आळ घेण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी रात्रीतून गाड्या फोडल्या आणि त्याचं बालंट माझ्यावर यावं अशा प्रकारची स्टंटबाजी केली, त्यांना जनतेने हे प्रत्युत्तर दिलेलं आहे. लोकांना माहीत पडलं की संभाजीनगरमध्ये रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी म्हणजे 2 वाजता कोणाच्या लोकांनी गाड्या फोडल्या. या काँग्रेसवाले शहरामध्ये दहशत माजवू इच्छित होते. मला त्यामध्ये जायचं नाही. पोलीस त्याची चौकशी करील, आरोपींना निश्चितपणे अटक करील. परंतु मला आता आयुष्यातील सर्वोत्तम कामगिरी करण्याची संधी मला जनतेने दिलेली, ती कामगिरी मी पूर्णपणे पार पडेल.
भाऊ, जिल्ह्यात आणि एकंदरीत
तुम्हाला संधी दिली, पण राज्यामध्ये सुद्धा महायुतीला
हा, महायुतीला जिल्ह्यात आणि
हो, अर्थात तो तर फारच आनंदाचा क्षण आहे, खूपच महत्वाचा क्षण आहे की बाबा एवढा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या कामगिरीवर लोकांनी हा शिक्कामोर्तब केलेला आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नाणं खणखणीत चाललेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका लढल्या गेलेल्या आहेत. तर अर्थात 100% लोकांनी विश्वास माननीय शिंदे साहेबांवरती व्यक्त केलेला आहे.
भाजपला मोठा भाऊ झालाय समजा भाजपचा जरा
हा, भाजप मोठा भाऊ आहेच ना आमचा, प्रश्नच नाही, त्याबद्दल काही शंका नाही.
निवडणूक आहे माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये लढल्या गेलेल्या आहेत आणि त्यांनी ज्या योजना आणल्या त्या योजनेला खूप लोकांनी भरभरून पाठिंबा दिला.
मुख्यमंत्री कोणाचे म्हणजे आता?
अर्थात मला तर वाटेल एकनाथ शिंदेच झाले पाहिजेत आणि तेच व्हावेत.
भाऊ, शहरातून जे प्रतिसाद मिळाला यावेळेस त्याच्याबद्दल?
हो, एक खोटा नॅरेटिव्ह शहरामध्ये सेट केला गेला होता भयमुक्त, आता खरा भयमुक्त झाला. मी मगाशी सांगितलं, ज्या लोकांनी रात्रीतून माझ्यावर आळ यावी म्हणून गाड्या फोडल्या त्यांचे मुखवटे बाहेर येतील आता पोलीस चौकशीमध्ये. हो, त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे आहेत. त्यांचे मुखवटे निश्चितपणे गळून पडतील आणि लोकांना खरं कळेल अर्जुन खोतकर काय. आणि मी सांगितलं की सर्वोत्तम कामगिरी करायची संधी मला आहे आणि ती कामगिरी मी करेन.
ओके ओके, ठीक आहे भाऊ.